सोलापूर जिल्ह्यात उन्हाचा तडाखा वाढला आहे. यामुळे दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोरामणी परिसरात काळविटांची पाण्यासाठी वणवण सुरू आहे. उन्हाच्या तीव्रतेमुळे या परिसरातील अनेक तलाव आणि जलस्रोत आटले आहेत. त्यामुळे या वन्य प्राण्यांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. प्रसिद्ध प्राणीमित्र पप्पू जमादार यांनी मोबाईलमध्ये चित्रित केलेला एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये अनेक काळविटे पाण्याच्या शोधात तडफडताना पाहायला मिळत आहेत. काही काळवीट तर पाण्यासाठी उड्या मारताना दिसतात, ज्यामुळे त्यांच्या सुरक्षिततेबाबतही प्रश्न निर्माण होत आहेत. या संपूर्ण घटनेमुळे वनविभागाच्या कार्यक्षमतेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. उन्हाळ्याच्या तोंडावर वन्य प्राण्यांसाठी पाणवठ्यांची व्यवस्था करणे ही वनविभागाची जबाबदारी असते. मात्र सध्याच्या परिस्थितीत वन्य प्राण्यांकडे साफ दुर्लक्ष झाल्याचं बोललं जात आहे. या प्रकरणी बोलताना पप्पू जमादार काय म्हणाले बघा.
सोलापूरचा यंदाच्या वर्षी चव्वेचाळीस अंश सेल्सिअसपेक्षा जास्त तापमान वाढलेलं आहे. त्यामुळे माणसांचे हाल होत आहेत, तर वन्यजीवांचं काय? म्हणून शासनाला विनंती आहे की वन्यजीवांच्या क्षेत्रात जे पाणवठे आहेत ते पाणी उपलब्ध करून त्यांची होणारी होरपळ जे आहे ते थांबवावी, जेणेकरून वन्य प्राणी महामार्ग ओलांडून जाणार नाही पाणीसाठी आणि त्यांचे ॲक्सिडेंट वगैरे थांबतील. तसेच ते इतर क्षेत्रात गेल्यामुळे त्यांचे शिकार होण्याचा मोठा धोका निर्माण होतो शिकाऱ्यांकडून, ते देखील थांबेल. म्हणून वन्यजीव क्षेत्रात जिथं कुठं पाणवठे आहेत ते सातत्याने त्यात पाणी उपलब्ध ठेवावं, एवढीच एक वन्यजीव प्रेमी म्हणून शासनाला विनंती आहे. धन्यवाद.